लोणच्यांचे वेगवेगळे प्रकार आहेत. आपण कैरीचं लोणचं करतो, मिरचीचं लोणचं करतो. आता आपण आज बघणार आहे आवळ्याचं लोणचं. आवळ्यापासून अनेक फायदे शरीराला आहेत. बहुगुणी आरोग्यदायी सर्वश्रेष्ठ आवळा, त्याचं लोणचं आज आपण बघणार आहे. त्यासाठी आपण हे आवळे धुवून पुसून स्वच्छ करून चिरून घेतलेत. त्यासाठी लागणारे साहित्य म्हणजे हा फोडी चिरून घेतलेला आवळा, मोहरीची डाळ आणि हे आहे धणे, जिरे, दालचिनी, मेथी, लवंग, मिरे आणि बडीशोप. ही आपण तव्यावरती भाजून घेणार आहे आणि याची पावडर करून घेणार आहे लोणच्यामध्ये टाकण्यासाठी. हे आता आपण छान सगळं एकत्र करून भाजून घेऊया. भाजून झालं आहे, छान वास येतोय. गॅस बंद करूया आणि याची आता मिक्सरमधून पावडर करून घेऊया. झटपट होणारं, सोप्या पद्धतीने आणि वर्षभर टिकणारं हे आवळ्याचं लोणचं. आता हे लोणचं करताना आपण आवळा वाफवून शिजवून वगैरे अजिबात घेणार नाही आहे. वेगळ्या पद्धतीने हे लोणचं आपण करणार आहे. तेव्हा आता ह्या आवळ्याच्या ज्या फोडी आहेत या फोडी आपण टाकून घेणार आहे. याच्यामध्ये हे आपण हे आवळ्याचे तुकडे टाकून घेऊया. अर्धी वाटी तेल घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे आवळ्याचे तुकडे पाच मिनटं असेच खालीवर हलवून घेणार आहे. या फोडींचा रंग आपोआप बदलतो आणि या फोडी आपोआपच इथे मऊ पडतात. लोणचं अगदी बरणीत अगदी आठ दिवस ठेवून मग खायचं असं होत नाही. आपोआप या फोडी मऊ पडतात छान तेलामध्ये परतवल्यामुळे आणि तेलात परतवल्यामुळे लोणचं पण छान टिकून राहतं. त्यामुळे लोणचं खाण्यासाठी वाट बघायला लागत नाही. लोणचं हे लगेच दुसऱ्या दिवशी खायला सुरुवात केली तरी चालते. त्यामुळे मी अशा पद्धतीचं लोणचं करते की ते वर्षभर टिकतं. तेलामध्ये असं फ्राय केल्यानंतर त्याला शिजवून घेण्याची अजिबात गरज नाही आणि थांबून खाण्याचीही गरज नाही, लगेच खाल्लं तरी चालतं. तेलामध्ये फोडी आपण परतून घेतो त्यामुळे हे लोणचं अजिबात खराब होत नाही, अगदी वर्षभर छान टिकतं आणि अगदी लगेच झटपट खाताही येतं. फोडी तेलामध्ये छान मऊ होतात. हे औषधी गुणधर्म असलेलं लोणचं खायला अतिशय सुंदर लागतं. आता फोडींचा रंग बदलला आहे, आता आपण ह्या फोडी काढून घेऊया. या आवळ्याच्या तेलात परतलेल्या ह्या फोडी आपण काढून घेतल्या आहेत.
हे तिखट, हे मीठ घेतलंय, हे लाल तिखट आहे दीड पोहा चमचा आणि ही आपण तयार केलेला लोणच्याचा मसाला. मोहरीची डाळ पण परतून घेतली आहे. हा आपण तयार केलेला मसाला, हे लाल तिखट, हे काश्मीरी तिखट रंग येण्यासाठी आणि हे मीठ. आता हे सगळं एकत्र परतून घेऊया. छान मिक्स करून घेऊया एकत्र. हे एक पोहा चमचा हिंग, हिंगाने लोणच्याला स्वाद छान येतो. हे लोणचं वर्षभर अतिशय उत्तम टिकतं, कारण आपण ह्या फोडी शिजवून न घेता तेलावर छान परतून घेतल्या आहेत, त्यामुळे म्हणजे त्याच्यामध्ये पाण्याचा अंश अजिबात नाही आहे. शिजवायचा वगैरे प्रश्नच नाही, पाण्याचा प्रश्नच येत नाही तेलावर परतल्यामुळे, त्यामुळे ते छान वर्षभर टिकतं. थोडीशी चमचाभर हळद पण घालून घ्या. तुम्हाला जर लोणच्याचा खार जास्त पाहिजे असेल तर मोहरीची डाळ जास्त घ्या. अगदी कुठलीही चिंता न करता वर्षभर टिकणारं हे लोणचं आवळ्याचं तयार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आवळ्याचं वर्षभर टिकणारं लोणचं ही बघा, तेलात परतल्यामुळे ही फोड आत्ता लगेच खाण्यासाठी तयार आहे आणि तेलात परतल्यामुळे हे लोणचं वर्षभर छान टिकतं. प्रमाण आणि कृती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहा.